नमस्कार मित्रांनो, परिसर अभ्यास भाग एक, इयत्ता पाचवीमधील प्रकरण क्रमांक पाच, कुटुंबातील मूल्ये आज आपण अभ्यासणार आहोत. मित्रांनो, सहलीला जाण्याचा निर्णय कसा घेतला जातो? समजा तुम्हाला सहलीला जायचं आहे, त्याचा निर्णय कसा घेतला जातो? त्या ठिकाणी तुम्ही सुचवता का? सुट्टीत कोणत्या पाहुण्यांना बोलवायचे याबाबत तुम्ही सांगू शकता का? कुटुंबातील सण समारंभाच्या तयारीत तुम्ही कोणती मदत करता? तर निर्णय घेण्याचा सहभाग जो आहे, तर कुटुंबात आपण सर्वजण एकत्र राहतो. प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगवेगळ्या असतात. विचार आणि मतेही भिन्न असू शकतात. आपणही इतरांपेक्षा वेगळे असतो. असे असले तरी अनेक बाबतीत आपले विचार आणि मते इतरांशी जुळू शकतात. आपल्याला एकमेकाविषयी प्रेम व आपुलकी असते. आपण परस्पराची काळजी घेतो, विचारपूस करतो. घरातील कोणतीही गोष्ट ठरवताना एकमेकांना विचारतो. परस्पराशी बोलून सर्वांना पटतील असे निर्णय घेतो. अशा पद्धतीने आपण सर्वजण कुटुंबातील निर्णय घेण्यात सहभागी होतो. निर्णय घेण्यात सहभागी होता आल्याने काय होते? तर आपल्याला काय वाटते हे सांगण्याची प्रत्येकाला संधी मिळते. एकमेकांना विचारून निर्णय घेतल्याने त्या विषयावर चर्चा होऊन सर्व बाजू समजतात. घरात आपल्या मताला महत्त्व दिले जात आहे हे पाहून आपल्याला कुटुंबाबद्दल अधिक जवळीक वाटू लागते. आपल्या कुटुंबातील काही निर्णयात जसा आपला सहभाग असतो तसाच तो आपल्या सार्वजनिक प्रश्नाबाबतही असतो. वृत्तपत्रात आपण लोकसहभागाच्या काही बातम्या वाचतो. अशा काही प्रातिनिधिक बातम्यांचा खाली सारांश दिला आहे. त्यातील सार्वजनिक प्रश्न कोणता व त्यासाठी लोकांनी कसा सहभाग घेतला याची वर्गात तुम्ही चर्चा करा. आपल्या परिसरात अनेक छोटे छोटे बदल व्हावेत असे आपल्याला वाटत असते. परिसरातील बदलाविषयीचे निर्णय सर्वांनी मिळून घेणे हिताचे असते. आपण निवडून दिलेले सरकार सार्वजनिक प्रश्नाबाबत निर्णय घेते. सरकारने घेतलेला एखादा निर्णय अयोग्य वाटल्यास त्याबाबत आपण आपले मत नोंदवू शकतो. अशा प्रकारे निर्णय प्रक्रियेत आपण सहभागी होऊ शकतो. मित्रांनो, कुटुंबातल्या निर्णयात अवश्य सहभागी व्हा. केवळ इतरांचे म्हणणे ऐकून आपले मत बनवू नका. आपल्याला जे म्हणायचे आहे त्यावर आपले मत मांडा. मित्रांनो, कुटुंबातील मूल्यापैकी एक प्रामाणिकपणा हे एक मूल्य आहे. तर तुम्हाला काही उदाहरणं दिलेली आहेत, त्याच्यात प्रामाणिकपणा कोण दाखवतो ते तुम्हाला सांगायचं आहे. आफरीनने मीनूकडे पेन्सिल मागितली. लिहून झाल्यावर तिने पेन्सिल परत केली, तर हे प्रामाणिकपणाचे लक्षण आहे. क्षमा सायकलवरून पडली. आईला सांगताना मात्र तिने नेहाने मला पाडले म्हणून मी पडले असे सांगितले. हे अप्रामाणिकपणाचे लक्षण आहे. रिक्षात सापडलेली पिशवी मेरीने जवळच्या पोलीस चौकीत जमा केली. हे प्रामाणिकपणाचे लक्षण आहे. आपल्या हातून बऱ्या वाईट गोष्टी घडत असतात. कधी चुकाही होतात. एखादी चूक झाल्याचे लक्षात आल्यास त्याविषयी आईवडिलांशी, भावंडाशी व मित्रमैत्रिणीशी मोकळेपणाने बोलावे.
त्यातून आपल्याला झालेली चूक सुधारण्याची संधी मिळते आणि आपला प्रामाणिकपणा दिसून येतो. त्याचबरोबर आपले काम सचोटीने करणेही आवश्यक आहे. नात्यामधील परस्पर विश्वास कसोशीने जपणे व कोणाचीही फसवणूक न करणे हे सुद्धा प्रामाणिकपणाचे लक्षण आहे. प्रामाणिकपणा आपल्याला निर्भय बनवतो. याउलट अप्रामाणिकपणे वागल्यास आपला आत्मविश्वास कमी होतो. कुटुंबात तसेच आपल्या सार्वजनिक जीवनातही आपण प्रामाणिकपणे वागले पाहिजेत. प्रामाणिक व्यक्तीबद्दल सर्वांनाच आदर वाटतो. प्रामाणिकपणा ही आपली ताकद असते. मित्रांनो, हे एक प्रामाणिकपणाचे अतिशय सुंदर असे उदाहरण आहे. दोन हजार अकरा साली भारत विरुद्ध वेस्ट इंडिज क्रिकेट सामन्यामध्ये सुरुवातीच्याच एका षटकात सचिन तेंडुलकर यांचा झेल वेस्ट इंडिजच्या गोलंदाजाने पकडला. गोलंदाजाने पंचाकडे अपील केले. चेंडूचा स्पर्श बॅटला झालेला नाही असे वाटून पंचांनी तेंडुलकर नाबाद असल्याचा निर्णय दिला. परंतु चेंडूचा स्पर्श आपल्या बॅटला झाला आहे हे माहीत असल्याने नाबाद घोषित असूनही सचिन तेंडुलकर मैदानातून पॅव्हेलियनमध्ये परतले. हे अतिशय प्रामाणिकपणाचे उत्कृष्ट उदाहरण आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. सार्वजनिक जीवनातील प्रामाणिकपणा. सार्वजनिक जीवनातही प्रामाणिकपणा असल्यास सार्वजनिक सेवा सुविधा आपल्याला अधिक चांगल्या प्रकारे मिळतील. बस किंवा रेल्वेने विनातिकीट प्रवास केल्याने काय होईल? आपली वाहतूक व्यवस्था तोट्यात चालेल आणि काही दिवसांनी बंद पडू शकेल. प्रामाणिकपणे प्रत्येकाने तिकीट काढल्यास ही समस्या निर्माण होणार नाही. प्रामाणिकपणामुळे सार्वजनिक जीवनातील कार्यक्षमता वाढवता येते. प्रामाणिकपणाचे भान आपल्या सार्वजनिक जीवनातील शिस्त व कार्यक्षमता वाढण्यास उपयुक्त ठरते. सहकार्याचा फायदा. कुटुंबात आपण एकमेकांना सहकार्य करत असतो. तसेच सांघिक खेळ खेळताना खेळाडूमध्ये जितके सहकार्य जास्त तितका त्याचा खेळ चांगला होतो. खेळातील सहकार्याची भावना खेळापुरती मर्यादित न ठेवता ती आपल्या सामाजिक जीवनात आणली पाहिजेत. सामाजिक जीवनात सर्वांना सहकार्याची गरज असते. आपल्यालाही इतरांच्या मदतीची गरज लागते. गाव किंवा शहरातील जत्रा, उरूस, मेळावे इत्यादी कार्यक्रम एकमेकाच्या सहकार्यानेच यशस्वीपणे पार पडतात. सहिष्णुवृत्ती. आपणा सर्वांमध्ये काही गुण दोष असतात. पालकाच्या, मित्रमैत्रिणीच्या मदतीने आपल्यातील दोष दूर करता येतात. एकमेकांचे विचार प्रत्येक वेळी एकमेकांना पटतील असे नाही. आपल्या मित्रमैत्रिणीमध्ये कधीकधी मतभेद होतात. अशावेळी आपलेच म्हणणे खरे आहे असे न मानता इतरांचे म्हणणेही समजून घेतले पाहिजेत. प्रसंगी दुसऱ्याचेही ऐकले पाहिजेत. यातून सहिष्णुतेची भावना निर्माण होते व तिची जोपासना करता येते. आपल्यापेक्षा वेगळ्या मतांचा आदर करणे म्हणजे सहिष्णुता. आपल्या देशात सहिष्णु वृत्तीला विशेष महत्त्व आहे. विविध धर्म, पंथ, परंपरा आणि रीतिरिवाज पाळणारे अनेक लोक इथे राहतात. त्यामुळे सर्वांनी सहिष्णुता बाळगण्याची आवश्यकता आहे.
विविधतेचे जनक सहिष्णुतेमुळे होते. विविधता आपले सामाजिक जीवन समृद्ध करते. सहिष्णुता ही सामाजिक सलोख्याची पहिली पायरी आहे. ती आपल्याला इतरांचाही विचार सहानुभूतीने करायला लावते. आपल्या परिसरातील समस्यांचे निराकरण करण्याचा प्रयत्न आपण सहिष्णुतेमुळे करतो. स्त्री पुरुष समानता. माणूस म्हणून मुलगा मुलगी किंवा स्त्री पुरुष समान असतात. त्यांचा दर्जा समान असतो. मुलगा आणि मुलगी असा भेदभाव न करता दोघांनाही समान मानणे म्हणजे स्त्री पुरुष समानता होय. मुलांनी व मुलींनी एकमेकाचा आदर केला पाहिजे. आपल्या मित्रमैत्रिणीच्या सहवासात आपण सगळे एकमेकांना सारखेच मानतो. ही समानतेची भावना पुढे आपण नागरिक म्हणूनही कायम ठेवली पाहिजेत. समानतेची भावना वाढीस लागल्यामुळे सर्वांना प्रगती करता येते. सर्वांना शिकता येते. अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण या स्त्री पुरुषाच्या समान गरजा आहेत. समानतेसाठी या गरजाची सारखीच पूर्तता झाली पाहिजेत. अशा सोयीसुविधावर स्त्री पुरुषाचा समान अधिकार असतो. तसेच सर्व स्त्री पुरुषांना प्रगतीचे समान संधी मिळाली पाहिजेत. तर मित्रांनो, आपण काय शिकलो? कुटुंबातल्या छोट्या मोठ्या निर्णयामध्ये सर्वांचा सहभाग असावा. आपल्या व्यक्तिगत व सार्वजनिक जीवनात प्रामाणिकपणा असला पाहिजे. सहिष्णुता व सहकार्यामुळे आपले समूह जीवन निकोप आणि सलोख्याचे होते. सहिष्णु वृत्तीमुळे विविधतेचे जतन होऊ शकते. स्त्री पुरुष समान असतात, त्यांच्यात भेदभाव करणे योग्य नाही. तर मित्रांनो, स्वाध्याय पाहू. रिकामी जागा आहे. प्रामाणिकपणा ही आपली रिकामी जागा असते. तर याच्यामध्ये ताकद, प्रामाणिकपणा ही आपली ताकद असते. दुसरी रिकामी जागा, सामाजिक जीवनात सर्वांना रिकामी जागा गरज असते. कशाची गरज असते? तर सहकार्याची गरज असते. त्यानंतर आपल्या देशात रिकामी जागा वृत्तीला विशेष महत्त्व आहे. कोणत्या वृत्तीला? तर आपल्या देशात सहिष्णु वृत्तीला विशेष महत्त्व आहे. समानतेची भावना वाढीस लागल्यामुळे सर्वांना रिकामी जागा करता येतो. काय करता येतो? तर समानतेची भावना वाढीस लागल्यामुळे सर्वांना प्रगती करता येते.